लाखो रुपये खर्च करूनही विजय वडेट्टीवारांच्या शासकीय निवासस्थानाला गळती, वडेट्टीवारांचा सरकारवर हल्लाबोल. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या शासकीय निवासस्थानाला गळती लागलेली आहे. बंगल्याला गळती लागल्यामुळे भांडी लावावी लागत आहेत. काही महिन्यापूर्वीच या निवासस्थानावर लाखो रुपये खर्च करण्यात आला होता, मात्र तरीही बंगल्यात पाण्याची धार लागलेली आहे. 8 दिवसांपासून टेलिफोन बंद आहे. अनेक तक्रारी केल्या आहेत, मात्र काही झालं नाही, असंही वडेट्टीवार म्हणाले आहेत. आता 2 महिने थांबू असंच, त्यानंतर सरकार येईल आमचंच, असंही वडेट्टीवार म्हणाले. शासकीय निवासस्थान गळतीच्या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. किती घोटाळे आहेत हे यावरून स्पष्ट होत असल्याचं वडेट्टीवार म्हणाले आहेत. काही महिन्यांपूर्वी याचं काम झालं आहे. कितीही योजनांचा पाऊस पडू द्या, मात्र काही फरक पडणार नाही, असंही विजय वडेट्टीवार म्हणाले. गेल्या 8 दिवसांपासून माझा टेलिफोन बंद आहे, मात्र अनेक तक्रारी देखील केलेल्या आहेत, मात्र काही झालं नसल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
आहे, पाणी गळत आहे सगळीकडे, त्यामुळे सांगितलंय की माझ्या बंगल्याला पाणी गळत आहे, उद्या वाहून जाऊ नये म्हणून वाचवा, एवढं सांगतोय आता सरकारला. ते आम्हाला नाहीतरी हे सगळं जे चाललं आहे यावर आता प्रश्नचिन्हच आहे. मी अधिक बोलणार नाही.
सर, बंगल्याची डागडुजी करण्यासाठी म्हणजे सरकारकडे पैसे नाही का? पण दुसऱ्या बाजूला
अहो, पैसे काय, सगळा डागडुगीचा विषय नाही. हे आता कंत्राटदारांचे बिलं देऊ शकत नाही, उद्या पगार पण देऊ शकत नाही, अंगणवाडी सेविकाचं पण देणार नाही. हे किती यांचं एकच काम चाललं आहे. मता यांची पत गेली, इज्जत घालवली, त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाई, लाडकी सास, लाडके मामा हेही करता, हेच करत राहतील. त्याच्यापेक्षा यांच्यापेक्षा काही राहिलं नाही आणि त्यामध्ये जनता भुलणार नाही. हे आता लोकांनी ठरवलं आहे. माझ्याकडे थेंब थेंब पाणी पडतोय, यांना पुरात वाहून येतील जनता आणि साफ करतील आणि अरबी समुद्रात नेऊन शिरून टाकतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.